हॅलो नमस्कार, मी अमृता, आपल्या चॅनलवरच्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. तर कशात सगळे मस्त ना? तर मस्तच असाल अशी अपेक्षा करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. आपल्यासाठी किती महत्त्वाची गोष्ट आहे हे आपल्या सगळ्यांना माहितीच आहे. त्यामुळे आपण केसांची खूप चांगल्या प्रकारे वेगवेगळ्या पद्धतीनं काळजी घेत असतोय, वेगवेगळी तेलं लावत असतोय आणि काळजी खूप घेत असतोय. तरी पण काय काही कारणामुळं आपली केस गळतात किंवा पातळ होतात, केस म्हणजे तुटतात, असं बरेच काय प्रॉब्लेम होतात केसांचे. तर ते होऊ नये यासाठी आपण एक घरगुती वस्तूंमधनंच एक तेल बनवणार आहे. थोड्याफार अशा घरगुतीच वस्तू आहेत, काय अशा जास्त वस्तू नाही. मग मी बनवणार आहे तर ते कसं बनवणार आहे हे तुम्हाला मी पुढे व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. मिळते बाहेर, पण आपण घरगुती वस्तूमधून आपण घरच्या घरी हे तेल साध्या सोप्या पद्धतीनं पण तेवढंच इफेक्टिव्ह बनवू शकतोय, त्याचा तेवढाच उपयोग आपल्याला होऊ शकतोय केसांचा. केसांना तेल बनवण्यासाठी काय काय वस्तू घेतल्यात तर बघा, इथं घेतलेला आहे माका, थोडाफारच घेतलेला आहे, एक मूठभर मूठभर असेल. आणि इथं जास्वंदाची फुलं घेतलेत, जेवढी मिळाली झाडाला आमच्या तेवढी घेतली. तुम्हाला जर जास्त मिळाली तर तुम्ही जास्त पण घेऊ शकताय. आणि फुलं कमी असल्यामुळे इथं जास्वंदाची थोडीफार पानं पण घेतलेत. आणि हे आहे बघा जवस, जवस केसांसाठी खूप फायदेशीर असते बघा. आणि आहे कलोंजी, मेथी, आणि इथं घेतलेलं आहे कोरफड, एक पान घेतलेलं आहे चिरून मोठं मोठं. आणि इथं घेतलेला आहे आवळा, मोर आवळा मिळाला तर चांगलं ना, आपला साधा आवळा पण चालू शकतोय. आणि इथं घेतलेला आहे बघा भरपूर असा कढीपत्ता, कढीपत्ता पण केसांसाठी खूप हेल्दी असतोय. तर हे एवढं सगळं साहित्य घेतलंय. तर चला पुढे बघूया पुढची प्रोसेस कसं तेल बनवायचं ते. तर बघा इथं तेल बनवण्यासाठी लोखंडाची कढई घेतली आहे. लोखंडाच्या कढईमध्ये जर तेल घेतलं तर तेल बनवलं तर खूपच फायदा होतो. आणि जर नसेल लोखंडाची कढई तर तुमच्या कोणत्या पण भांड्यात तुम्ही बनवू शकता.
साधं तेल आहे.
तर आता यामध्ये तेल ओततोय बघा, खोबरेल तेल आपलं. तुम्हाला कच्च्या घाणीचं तेल मिळालं तर अजूनच चांगलं, पण आम्हाला जे मिळालं ते आम्ही घेतले बघा इथं. तर तेल वतून घेतलेलं आहे. जवळजवळ किती तेल आहे तर हे बघा दोनशे पन्नास ग्रॅम तेल आहे. तर दोनशे पन्नास ग्रॅम तेलमधलं पन्नास ग्रॅम तेल कमी होऊ शकतं, म्हणजे होतंच हे वस्तू सगळ्या त्यामध्ये शिजेपर्यंत ते तेवढं तेल कमी होतं, जळतं म्हणजे तेवढं तेल. तेल गरम झालेलं आहे. सगळ्यात आधी आपण यात कढीपत्ता टाकणार आहे भरपूर असा. तर बघा इथं कढीपत्ता जरा भाजला आहे मध्ये. आता यामध्ये आपण टाकणार आहे जास्वंदाची फुलं.
माका पण टाकत नाही.
लो फ्लेमवर सगळं शिजवून घ्यायचं आहे बघा हे, अजिबात गॅस मोठा करायचा नाही, नाहीतर एकदम करपू शकते.
मा
तर आता यामध्ये टाकणार आहे आपण माका, माक्याची पण पानं टाकलेली आहेत. आणि हे जोपर्यंत यामध्ये फ्राय होते तोपर्यंत तोपर्यंत आपण मेथी, कलोंजी आणि जवस आणि कोरफड आणि आवळा आणि जास्वंदाची पानं हे सगळं मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहे.
पाणी.
हे तर फ्राय होतंय तोपर्यंत. तर बघा मेथी, जवस आणि हे कलोंजी. हे पहिल्यांदा आपण बारीक करून घ्यायचं आणि हे जरा बारीक झाले की मग कोरफड आणि आवळा टाकायचा. तर बघा हे अशा प्रकारे बारीक केले, जास्त पण बारीक करायचं नाही, असं जरा असं खडबडीतच बारीक करायचं. तर आता यामध्ये टाकणार आहे बघा कोरफड आणि हा टाकणार एवढंसं आवळा आणि आता टाकणार आहे ही जास्वंदाची पानं. तर बघा इथं अशा प्रकारे बारीक करून घेतले. हे ती कलोंजी, कोरफड, आवळा हे सगळं भाजेपर्यंत तेल आपलं जास्त जळ जळ जळू शकते, त्यासाठी हे असं बारीक पेस्ट करून घ्यायची. जास्त पण बारीक करायचं नाही, असं उबडधोबडच बारीक करायचं आहे. बघा हे आपलं कढीपत्ता, जास्वंदाची पानं विणं सत्तर टक्के शिजल्यानंतर तेलाला कलर पण आलाय, तुम्ही बघू शकताय. हे बघा कलर पण चेंज झालाय. तर आता आपण हे जे बारीक केलंय हे यामध्ये टाकूया आणि हे शिजेपर्यंत पण अजून शिजतात कढीपत्ता ते. हे मिक्स करून घ्यायचं आणि एकदम लो फ्लेमवर हे शिजवायचं, अजिबात गॅस मोठा करायचा नाही, नाहीतर करपतात वस्तू यातल्या. तर बघू शकता अशा प्रकारे आपलं तेल तयार व्हायला लागलेलं आहे. सगळ्या वस्तूंचा कलर पण चेंज झालेला आहे आणि तेलाचा पण कलर चेंज झालेला आहे बघा एकदम. असंच लो फ्लेमवर वीस ते तीस मिनटं शिजवून घ्यायचे बघा हे. तर हे सगळं वीस ते तीस मिनटं शिजवून घेतल्यानंतर तर गॅस बंद केला, कारण गॅस बंद केल्यानंतर पण गॅस बंद केल्यानंतर पण ह्याची कुकिंग प्रोसेस चालूच असते बघा. बघू शकता तुम्ही अजून हे उकळे मारते ते. तर असंच हे थंड होण्यासाठी ठेवायचं आहे आणि थंड झाल्यानंतरच तेल गाळून घ्यायचं आहे. गरम गरम असताना अजिबात गाळायचा प्रयत्न करायचा नाही, नाहीतर तेल गरम गरम असते भाजू शकतं. तर असं जे तासभर थंड होण्यासाठी ठेवू आपण आणि नंतर गाळून घेऊ. तर बघा आता हे तेल पूर्णपणे थंड झाले आणि हे वेगळं काढून घेतले आणि आता हे तेल आपण एका कपड्यानं गाळून घेणार आहे. तर इथं असं कापड घेतलेलं आहे, तर आता आपण गाळून घेऊया तेल. तर बघा हे असं वेगळं काढून घेतलेलं आहे आणि आता हे राहिलेलं कापडानं गाळून घेऊया. तर बघा अशा प्रकारे आपलं तेल झालेलं आहे. तर बघा ह्यातनं पूर्ण असं तेल गाळून घेतलेलं आहे. अशा प्रकारे पहिल्यांदा तेल बघितलं तेव्हा कसं होतं ना, आता याचा कलर बघा कसं चेंज झालाय. बघू शकता अशा प्रकारे आपलं तेल तयार झालेलं आहे एकदम मस्त असं. पहिल्यांदा तेल कसं होतं ना आता कसं झालंय बघा, हेल्दी, आणि यामुळे नक्कीच आपल्या केसांची वाढ होईल. तर तेल बनवण्याची पद्धत तुम्हाला आवडली का आणि तुम्हाला हा व्हिडिओ उपयोगी वाटला का ते नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक नक्की करा एक, आणि चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा.